नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर, संयोजक, भारतीय जनता पार्टी, लातूर शहर विधानसभा मतदारसंघ यांची ॲडव्होकेट परवेज भाई पठाण, शिवसेना लातूर शहर प्रमुख यांच्या घरी भेट.
परवेज घरी आज इथे पटेल चौकात येऊन मला खूप आनंद वाटायला लागलाय, कारण इथे आल्यापासून तुमच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आणि जबानीवर पाटील साहेबांचं नाव आहे. ह्याच्यापेक्षा आनंदाची दुसरी गोष्ट माझ्यासाठी काही असू शकत नाही. 2000 म्हणजे 17मध्ये 17पासून भारतीय जनता पक्षात असलेले किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघात असलेले आमचे जे मित्रपरिवार होते त्या सगळ्यांचं मला भेटायचे आणि मला विनंती करायची की ताई तुम्ही या, कारण इथे कॅन्डिडेट आम्हाला तुल्यबळ मिळत नाहीये आणि म्हणून इथली फाईट रंगत नाहीये. इलेक्शनमध्ये जय पराजय हा दुसरा टप्पा आहे, पण पहिले फाईटच नाही झाली आणि लोक लातूरचे सुज्ञ आहात, ते आपलं मत वाया घालवत नाही की उमेदवार योग्य मिळाल्यावर फाईट ही होणारच आहे. आता भैयांनी सांगितलं की ताई तुम्ही तुमचं वरचं सांभाळा, सगळं तिकिटाचं वगैरे बघा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. वकील साहेब म्हणाले की साम दाम दंड भेद, राजकारणात ह्या चार गोष्टी झाल्यावर पाचवे विजयच असतो. पाचवी गोष्ट ही त्याचा परिपाक हा विजयात असतो. मी माझ्याकडून व्यक्तिगत तिकीट मिळवण्याचा पूर्ण प्रयत्न करते. पक्षातून अनेक जण इच्छुक आहेत, पक्षाला जो उमेदवार योग्य वाटेल त्याला पक्ष तिकीट देईल आणि त्याच्यासाठी सर्वांनी काम करायचंय. जे लोक तुम्हाला मतदानाच्या पहिल्या दिवशी जात पात धर्म ह्याच्यावर दिशाभूल करत नाहीयेत, कारण भाऊ 48 खासदार आहेत, जर मुस्लिम लोकांचा एवढा कळवळा होता तर एक सुद्धा उमेदवार कसं काय नव्हता महाविकास आघाडीकडून राहिलं पाहिजे ना. मतदान 100% आणि उमेदवारी 0% हे तुम्ही सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. काही गोष्टींना आपण प्रश्न विचारायला शिका. एकाच बाजूने तुमच्यावर मारा व्हायला लागलाय. परवेज भाईंनी पण सांगितलं की तुमच्या समाजात जागृती झालेली आहे, भैया ही जागृती अधिक वाढवायला पाहिजे, कारण दुधाला दूध म्हणण्याची ताकद आपल्यामध्ये, दुधात पाणी मिसळलं तर ते दुधासारखं दिसतंय पण ते दूध नसतंय. त्यामुळे आपल्याला ही जाणीव व्हायला पाहिजे की आपण जे काही करायला लागलं, मतदान हे सत्पात्री दान आहे. मतदान करत असताना तुम्हाला तुमच्यासाठी विचार करणाऱ्या लोकांना निवडून द्यावं लागेल. मला पक्षाने तिकीट दिलं तर मी त्यावेळी येऊन तुम्हाला नक्कीच भेट घेईन आणि माझा काय प्लॅन आहे तुमच्यासाठी मी तो सांगेन. पण त्याच्या आधी मी एवढंच सांगेन की आम्ही सगळेजण इथं बसलेली, भले आम्ही आमदार नसेल खासदार नसेल, पण आम्ही कुणीही तुम्ही काम घेऊन आलात तर करण्याची आमच्यामध्ये सगळ्यामध्ये ती ताकद आहे. त्यामुळे त्याची काही चिंता करू नका की काम होईल का नाही.
कारण नियत पाहिजे, काम करण्याची नियत लागते आणि ती नियत आमच्या प्रत्येकामध्ये आहे. सिव्हिल हॉस्पिटलचा मुद्दा मी प्रत्येक ठिकाणी उचलायला लागले, मी इथे पण उचलणार आहे. कारण आपल्या मतदानाच्या आधी पैसे दिले जातात, आपल्याला भूलथापा दिले जातात, मतदान घेतलं जातं, पण त्याच्यानंतर 5 वर्ष सिव्हिल हॉस्पिटल नसल्यामुळं तुमचं जरी नसेल, तुमच्याच पाहुणे रावळे मित्र परिवार विचार करा, 5 वर्षात 50-50 हजार तरी दवाखान्याचा खर्च येतो, येतो का नाही?
आरामात.
सिव्हिल हॉस्पिटल असेल तर तो वाचणार आहे. मतदान पैसे घेऊन करायचं नाही असं न म्हणता पैसे घेऊन मतदान केल्याचा धोका काय हा आपल्याला सगळ्यांना सांगावा लागणार आहे. आपल्याला 1000, 2000, 5000 घेऊन मतदान करायचं नाही, कारण कॅल्क्युलेशन असते. मतदान 40,000 एका मुसलमानाचं इंटू एवढे द्यायचे झालं, एक तुमच्याकडे पैसे द्यायचे, संपला विषय. पुन्हा 5 वर्ष तुम्ही दवाखान्याला 50,000 घाला, नाहीतर तुम्ही खड्ड्यामध्ये पडा, तुमचे फ्रॅक्चर होऊ द्या, काही फरक. मी अब्दुल कलाम नगरला गेले होते, मळवटी रोडला, तिथे माता भगिनींचं मी तुम्हाला खरं म्हणजे सांगायचं विसरले, ह्यांना कॅमेरावाल्याला घेऊन जायला पाहिजे होतं त्या दिवशी. तिथे मुस्लिम भगिनी पाय म्हणजे तो एरिया मुस्लिम आहे म्हणून असं नाही, हिंदू पण होते त्याच्यामध्ये. मुस्लिम ह्याच्याकरता विशेष मी म्हणायला लागले की वोटिंग 100% आहे, काम 0% आहे, ह्याच्यावर तुम्हाला बघावं लागेल. एकच मी सांगेन तुम्हाला की मला संधी मिळाली तर मी पदावर नाहीये, भैया पदावर आहेत हे लक्षात ठेवा. म्हणजे तुमची जी काही अडचण आहे त्यांच्याकडे पोहोचली तरी त्याचं निरसन होईल. सांगण्याचा अर्थ आहे की आपल्याला कुणालाही लोकांचं काम करायला आवडतं आणि ते काम आम्ही सगळे मिळून करणार आहे, मी एकटी काही करू शकत नाही. राहिली दुसरी गोष्ट, 100 मागण्या मागितल्या तर त्यातल्या किती पूर्ण होऊ शकतात हे तुम्हालाही माहीत असतं, पण ते पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करावा लागतो आणि तो प्रयत्न करण्यात मी कमी पडणार नाही, एवढंच माझं म्हणणं आहे. आज इथे बोलवलात आपण, मला खूप हिंमत दिली, कारण मला प्रत्येक जण सांगायला लागलं येऊन की ताई तुमची इलेक्शन अवघड आहे. भैया मला भीती नाही वाटत,
बिलकुल नाही.
अवघड काही नाही,
मला भीतीच नाही वाटत.
अवघड काही नाही.
काही काहीच अवघड नाही, उलट सोपी आहे.
अवघड अवघड असं जे म्हणणार आहे की त्यांना माहिती आहे की हे आलं तर अवघड होणार.
नाही, मी तुम्हाला 2 गोष्टी सांगू इच्छिते की मी महिला आहे म्हणून महिला असण्याची जे काही अडचणी आहेत त्या आहेत. रात्री बेरात्री कदाचित मी तुम्हाला वेळ देऊ शकणार नाही, भेटू शकणार नाही, पण मला कोणाची भीती वाटत नाही. तुमची अडचण आली तर मी तुमच्या पुढे उभी आहे, मागे नाहीये, हे तुम्हाला मी एवढंच सांगणार.
आणि ती नाही, ते मला आपल्या पवार साहेबाचं डायलॉग आठवायले, ते कोणी स्टेजवर म्हणत होते, बहीण पाडलं बहीण पाडलं, <laughs> तेच होणार आहे.
ते भाऊ आम्ही तुमच्या सोबत आहोत.
त्यांना ती भीती वाटते.
रिपीट होणार लातूर सुरुवात.
रात्री कुठं जायची वेळ आली तर आम्ही भाऊ आहोत ना तुमच्यासाठी जायला, प्रतिनिधी म्हणून.
येस, मी आज सगळ्यांना भेट
कधीही तुम्ही आदेश द्या, आम्ही तयार आहोत. आमच्याकडून एवढंच आहे की वकील साहेबांचं नेतृत्वात आम्ही कधीही तुम्ही आवाज द्या. हे आमचे बूथ प्रमुख आहेत.
तर सध्या
काय हे सगळे आमचे समाज, मुस्लिम समाजात तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही.
नाही, हे सगळ्या बूथ प्रमुखांना वगैरे आपण 1-to-1 बसून भेटू परत. आज गौरी गणपतीचा सण आहे, तुम्हा सर्व बांधवांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. लक्ष्मी, आज लक्ष्मीचा सण आहे, माझ्या सर्व भावांना लक्ष्मी प्रसन्न होऊ दे अशी विनंती करून मी आपली रजा घेते.
धन्यवाद.
नमस्कार.
परिचित नाव असलेले अर्चनाताई आणि तसंच सोबत आमचे आदरणीय साई शुगर फॅक्टरीचे चेअरमन मुके साहेब आपल्या घरी आपल्या भेटीसाठी इथं या ठिकाणी आले, सदिच्छा भेटीसाठी आले. त्याबद्दल प्रथम मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांचं स्वागत करतो. विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त उमेदवार म्हणून चर्चेत आहेत आणि ह्या जे जे चर्चेत आहेत नाव जे भाजपतर्फे 4-5, त्यापैकी अर्चनाताई हे अग्रस्थानी आहेत, तेच आम्हाला मान्य आहे. आणि एवढंच नाही तर अर्चनाताई जे आज आपल्यामध्ये आले आहेत, आपली मोठी बहीण आपल्यासाठी आली आहे, बहिणीसाठी आपण भाऊ. आता सध्या लाडक्या बहिणीचं सीझन जोरात चालू आहे. आपली लाडकी बहीणच आपल्या घरी आलेली आहे. तर या लाडकी बहिणीला आम्ही या ठिकाणी एवढंच अभिवचन देऊ इच्छितो की तुम्ही वरून तुमचा प्रयत्न करा, आम्ही खालून 100% सर्व ताकदीनिशी आम्ही तुमच्यासोबत राहू आणि हे गड जिंकून येऊ, एवढंच मी.